पण प्रत्यक्षात परिस्थिती खूप वाईट आहे. लाईटीबद्दलचं काही भागांमध्ये अजूनही रात्रीची लाईट दिली जाते शेतीला पाणी वगैरे देण्यासाठी. काही भागांमध्ये रस्त्याचे प्रश्न वर्षानुवर्ष सुटलेले नाही आहेत. काही भागांमध्ये तर एवढी वाईट परिस्थिती आहे की तुम्ही केवळ पक्षात प्रवेश केला नाही किंवा मतदान केलं नाही म्हणून दिलेला निधीसुद्धा माघारी काढून घेतलेला आहे. खरंच काम करणारा कामाचा माणूस जर दिला असताना तर आम्ही देखील त्याला समर्थन दिलं असतं, कारण निवडणूक जी होते ती काम करण्यासाठी पदाधिकारी नियुक्त करण्यासाठी होते. पण तरी देखील आज जर तुम्हाला ते देखील इथं मिळत नसेल तर हे तुम्हीच चित्र स्पष्ट केलेलं आहे. केवढी मोठी नामुष्की आहे की कुठून तरी बाहेरून अरेंज करावं लागतंय. जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती ग्रामपंचायतचे सदस्य काय करतात हे काम किंवा त्यांनी काय केले हे सांगण्यापेक्षा तुम्ही आजही आमदारांचंच काम सांगून उतरत असाल तर किती दिवस अशी नागरिकांची दिशाभूल करणार आहे.
नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल अखेर वाजलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर लक्ष्मीदहिवडी जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादीच्या उमेदवार सौ कोमलताई अ, ढोबळे साळुंके ह्या सध्या लक्ष्मीदहिवडी गावात प्रचाराला लागलेल्या आहेत. त्यांच्यासोबतच अ, लक्ष्मी लक्ष्मीदहिवडी गणातून अ, तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार श्री काकासाहेब मोहनराव मोरे हे सुद्धा सध्या त्यांच्यासोबत प्रचारात आहेत. तर आपण येथील अ, एकंदरीतच त्यांच्याकडून जाणून घेणार घेणार आहोत की मतदारांच्या नक्की येत आहे प्रतिक्रिया नक्की काय येतात त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार, मी सांगा,
काय प्रतिक्रिया सध्या काय येतात मतदारांच्या?
आम्ही सगळ्यांचं मत जाणून घेतोय ग्राउंडला जाऊन बऱ्यापैकी. तर असं दिसतंय की गेली नऊ वर्ष निवडणुकाच झाल्या नव्हत्या, त्याच्यामुळं आत्ता सध्या यांच्यामध्ये नागरिकांमध्ये किंवा मतदारांमध्ये जिल्हा परिषद गटाचं किंवा गणाचं काय काम असतं आणि ते कोणी करायचं असते हा खूप मोठा संभ्रम आहे. आणि प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर देखील त्यांना आमदारकी लेवलची कामं सांगितली जात आहेत आणि तेच निधी दाखवला जातोय, पण प्रत्यक्षात परिस्थिती खूप वाईट आहे. लाईटीबद्दलचं काही भागांमध्ये अजूनही रात्रीची लाईट दिली जाते शेतीला पाणी वगैरे देण्यासाठी. काही भागांमध्ये रस्त्याचे प्रश्न वर्षानुवर्ष सुटलेले नाही आहेत. काही भागांमध्ये तर एवढी वाईट परिस्थिती आहे की तुम्ही केवळ पक्षात प्रवेश केला नाही किंवा मतदान केलं नाही म्हणून दिलेला निधीसुद्धा माघारी काढून घेतलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये हा मतदारसंघ किती अडचणीत आहे ते आत्ता ग्राउंडला उतरल्यानंतर कळतंय. आणि इथं एका सुशिक्षित आणि स्थानिक लेवलला उतरून काम करणाऱ्या पदाधिकाऱ्याची खूप जास्त गरज आहे.
आता स्थानिक लेवलचा विषय निघाला म्हणून म्हणतो की आता आम्ही ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून फिरत असताना लोकांमधून एक मुद्दा बाहेर येतोय की भारतीय जनता पक्षाने बाहेरचा उमेदवार दिलाय, आम्हाला तो मान्य नाही. ह्यावर तुमचं मत काय?
आता ह्याच्यावरतीच आहे ना मुळात काय परिस्थिती आहे त्यांची इथं जी काही कामाची पद्धत आहे किंवा मी जसं आता ऑलरेडी मी सांगितलंय की नऊ वर्षाचा कार्यकाळामध्ये जी काही कर्तृत्व आहे त्याच्यामुळं नक्कीच स्थानिक लेवलचं कोणी तयार होणारच नव्हतं. आणि त्यातल्या त्यात एखादा गरीब गरजू खरंच काम करणारा कामाचा माणूस जर दिला असताना तर आम्ही देखील त्याला समर्थन दिलं असतं. कारण निवडणूक जी होते ती काम करण्यासाठी पदाधिकारी नियुक्त करण्यासाठी होते, पण तरी देखील आज जर तुम्हाला ते देखील इथं मिळत नसेल तर हे तुम्हीच चित्र स्पष्ट केलेलं आहे. केवढी मोठी नामुष्की आहे की कुठून तरी बाहेरून अरेंज करावं लागतंय आणि त्यामध्ये क्वालिटी पण आपण काय बघून देतोय हे सगळ्यांना सर्वश्रुत आहे, मी वेगळं सांगायची गरज नाहीये. आणि मला मुळात आत्ता सध्या ज्या समस्या मी सांगितल्या त्या प्रश्नांवरती काम करायचंय, पुढे ह्यांना काय देता येईल आणि ह्या सगळ्या अडचणीतून ह्या मतदारसंघाला कसं बाहेर काढता येईल याच्यावरतीच आम्ही फोकस करतोय.
प्रामुख्याने काय प्रश्न आहे तिथले?
जे आता सांगितले तेच परत परत, पाण्याचे आहेत, रस्त्याचे आहेत, लाईटीबद्दलचे आहेत, आता जो काही शेतीतल्या सगळ्या ह्याला हमी भाव नाहीये त्या सगळ्या गोष्टी आहेतच आणि म्हणून आम्हाला थोडंसं त्याच्यावरती काम करावं. अगदी छोटे छोटे रस्ते आहेत, अगदी काही किलोमीटर्सचे, चार पाच किलोमीटर्सचे, पण त्याला देखील दुर्लक्षित केलेलं आहे. केवळ गटाचा दबाव का मान्य केला नाही, वर्चस्व का मान्य केलं नाही, पक्षात प्रवेश का केला नाही, मतदानच का केलं नाही? इथं बराचसा गट आज भारतनानांना मानणारा आहे. आजही भारतनाना असतील, स्वर्गीय भारतनाना असतील किंवा ढोबळे साहेब असतील, हे जे आमदार असताना ह्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं, ग्राउंडला जाऊन प्रत्येक कार्यकर्त्याच्या प्रत्येक नागरिकाच्या मनात जाऊन जे काम केलं तसं काम परत त्यांच्यानंतर कुठल्याच आमदार मंत्र्यांकडून झालेलं नाहीये. आणि आज सुद्धा जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती ग्रामपंचायतचे सदस्य काय करतात हे काम किंवा त्यांनी काय केले हे सांगण्यापेक्षा तुम्ही आजही आमदारांचंच काम सांगून उतरत असाल तर किती दिवस अशी नागरिकांची दिशाभूल करणार आहे?